महाराष्ट्रामध्ये बाळासाहेब आंबेडकर यांची आरक्षण बचाव यात्रा सुरू आहे आणि या आरक्षण बचाव यात्रेमध्ये ते अनेक विधानं करत आहेत आणि या वादग्रस्त विधानं देखील ठरत आहेत. मध्यंतरी ते म्हणाले होते की तुम्ही सर्वसामान्यांच्या गाड्या काय फोडता, शरद पवार, उद्धव बाळासाहेब ठाकरे, एकनाथ शिंदे अशा मोठ्या बड्या नेत्यांच्या गाड्या फोडा, असं देखील त्यांनी विधान केलं होतं. पुढे त्यांनी काल परवा एक विधान केलं आहे की या देशातली जी शिवसेना आहे जी शिवसेना आहे ती शिंदेची शिवसेना खरी आहे, बाळासाहेब ठाकरेंची अर्थात त्यांच्या चिरंजीवाची उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना ही खोटी आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. का म्हटलंय पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. खरी शिवसेना शिंदेचीच, प्रकाश आंबेडकरांचं हे विधान खरं तर भुवया उंचावायला लावणार आहे. मध्यंतरी त्यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेसोबत युती केली आणि पुढे ती युती टिकली नाही, काही कारणास्तव ती युती तुटली आणि युती तुटल्यानंतर त्यांनी स्वबळावर निवडणुका लढल्या आणि स्वबळावर निवडणुका लढल्यानंतर लोकसभेचा निकाल त्यांच्या हातामध्ये काहीच लागला नाही. परंतु सध्या मात्र बाळासाहेब आंबेडकरांनी पूर्ण महाराष्ट्रामध्ये एक वादळ उभं केलेलं आहे आरक्षण बचाव यात्रेच्या माध्यमातून. त्या आरक्षण बचाव यात्रेच्या माध्यमातून S C, S T, O B C या समुदायाला ते एकत्र करत आहेत आणि यांच्या आरक्षणाच्या संदर्भाने ते त्यांनी काढलेला जो जो जी यात्रा आहे त्या यात्रेच्या माध्यमातून बाळासाहेब आंबेडकर यांचं प्रबोधन करताना आपल्याला दिसून येतात. परंतु हे करत असताना या यात्रेमध्ये मात्र त्यांनी अनेक ठिकाणी अनेक विधानं केलेली आहेत. काल ते असं म्हणाले की खरी शिवसेना ही शिंदेचीच आहे आणि मग शिंदेची शिवसेना खरी का आहे हे सांगताना ते असं म्हणतात की आपल्या लक्षात येतं की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जे उद्धव ठाकरे यांना जी मतं मिळालेली आहेत, यांचे समर्थक आहेत, यांचा जो स्ट्राईक रेट आहे मतांचा, तो स्ट्राईक रेट हा मुस्लिम आणि आरक्षणाच्या मुद्द्यावरती आलेला आहे असं बाळासाहेब आंबेडकरांचं म्हणणं आहे. तर ते म्हणतात की एकनाथ शिंदेकडे आपण जेव्हा पाहतो तेव्हा शिवसेनेची खरी मते, खऱ्या अर्थानं जी शिवसेनेची मते आहेत ती एकनाथ शिंदे यांच्याकडेच राहिली, कारण या लोकसभेतला स्ट्राईक रेट पाहिल्यानंतर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला सर्वाधिक मतं मिळाल्याचे आपल्याला दिसून येतात. म्हणजे एकूणच काय तर शिवसेनेचे दोन गट पडल्यानंतर बाळासाहेब आंबेडकर आणि उद्धव ठाकरे यांच्यासोबत युती केली, परंतु उबाठासोबतची युती टिकली नाही. परंतु लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जो काही मतांचा स्ट्राईक रेट आपण जेव्हा पाहतो तेव्हा खरंच आपल्याला दिसून येतं की एकनाथजी शिंदे यांच्या शिवसेनेकडे सर्वाधिक शिवसैनिक हे अट्रॅक्ट झालेले आपल्याला दिसून येतात, सर्वाधिक शिवसैनिक त्यांच्याकडे गेलेले आपल्याला दिसून येतात. मग शिवसैनिक जे आहेत ते शिवसैनिक कोणत्या कोणत्या विचार बघून ते तिकडे गेलेत, तर आपल्या लक्षात येतं की जेव्हा शिवसेना निर्माण झाली तेव्हा शिवसेनेची विचारधारा काय होती किंवा त्याची आयडिओलॉजी काय होती, त्यांचा बेस काय होता, तर बेस होता हिंदुत्व आणि मराठी माणूस. बाळासाहेब ठाकरे यांनी हिंदुत्वासाठी आणि मराठी माणसांसाठी निर्माण केलेली शिवसेना जेव्हा आपण पाहतो अलीकडच्या काळामध्ये मात्र जेव्हा जेव्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे भाषणाला उभे राहतात तेव्हा मात्र ते माझ्या तमाम हिंदू बांधवांना म्हणत नाहीत, माझ्या तमाम भारतीय बांधवांनो असं म्हणतात. म्हणजे एकूणच काय तर त्यांची जी काही बदललेली विचारसरणी आहे ती सर्वसामान्य शिवसैनिका शिवसैनिकांच्या लक्षात आलेली आहे. ते ते तमाम हिंदू बांधवांनो म्हणत नाहीत, माझ्या तमाम हिंदू बंधू आणि भगिनींनो म्हणत नाहीत, कारण त्यांनी जी आपली जी वैचारिक जडणघडण होती त्यातून जे निर्माण झालेलं होते ते मात्र कुठेतरी त्यांनी विचारधारा बाजूला ठेवली आणि नव्याने एक विचारधारा घेऊन ते पुढे निघाले. त्यामुळे त्यांना लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मुस्लिमांची मतं सर्वाधिक पडली असंही म्हणायला काही हरकत नाही आणि या मताच्या माध्यमातूनच ते पुढे आले. परंतु शिवसैनिकांची, खऱ्या शिवसैनिकांची मते मात्र त्यांना पडली नाहीत. आणि मग त्यांनी जे काही मध्यंतरी विधान केलं होतं, माझी शिवसेना माझं हिंदुत्व हे शेंडी जानव्याचं नाही तर माझं हिंदुत्व हे वेगळं आहे. मग हीच भूमिका घेतल्यानंतर हिंदुत्ववादी नाराज झाले, हिंदुत्ववादी मतदार नाराज झाले, खरे शिवसैनिक नाराज झाले आणि सर्व हिंदू बांधव देखील नाराज झाले. आणि या नाराजीचा सूर त्यांच्या एकूणच मतावर परिणाम पडलेला आपल्याला दिसून येतो. मराठी माणसांसाठी निर्माण केलेली शिवसेना याच्या संदर्भात मात्र उद्धव बाळासाहेब ठाकरे एकही शब्द बोलत नाहीत. त्यांच्या अलीकडच्या काळातले आपण जेव्हा आंदोलनं पाहतो, त्यांचे भाषणं पाहतो, त्यांच्या भाषणामधून मराठी माणसांचे मुद्दे गायब झालेत, मराठी माणसांचे प्रश्न गायब झालेत, हिंदुत्वाचे प्रश्न गायब झालेत, हिंदुत्वासमोरील आव्हाने गायब झालेत, समस्या गायब झाल्यात. आणि म्हणून खरी शिवसेना जेव्हा आपण पाहायला लागतो तेव्हा शिंदे एकनाथजी शिंदे यांची भाषणं आपण जेव्हा पाहतो, त्या शिवसेनेच्या अनेक नेत्यांची जेव्हा भाषणं आपण पाहतो, त्यांनी मात्र मराठी माणसांचा मुद्दा, हिंदुत्वाचा मुद्दा आणि एकूणच शिव खऱ्या शिवसैनिकांच्या भावनेचा भावनिक मुद्दा जो आहे तो म्हणजे मराठी माणूस आणि इथला शिवसैनिक आणि इथलं हिंदुत्व, ते मात्र या शिवसेनेनं कायम ठेवलं. आणि म्हणून आपण पाहतो लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सर्वाधिक स्ट्राईक रेट किंवा सर्वाधिक मते ही खरं तर शिंदे गटाला अर्थात एकनाथजी शिंदे यांच्या शिवसेनेला पडलेली आपल्याला दिसून येतात. यावरूनच बाळासाहेब आंबेडकर असं म्हणतात की खरी शिवसेना ही शिंदेचीच आहे. ही ही शिवसेना खऱ्या अर्थाने जास्त मते घेऊन स्ट्राईक रेट वाढलेला आपल्याला दिसून येतो. आणि याच्यामध्ये बाळासाहेब बाळासाहेबांच्या स्वप्नातला, बाळासाहेबांच्या बाळासाहेबांचे वारस म्हणून, बाळासाहेबांची शिवसेना म्हणून आज मात्र उद्धव बाळासाहेब ठाकरे चालवत नाहीत, कारण त्यांची शिवसेना आता पूर्णतः बदललेली आपल्याला दिसून येते. बाळासाहेब ठाकरे यांना खरं तर मराठी माणूस महत्त्वाचा होता. मराठी माणसांच्या बाबतीत ते बोलायचे. ते धार्मिक जेव्हा आपण विचार करायला जातो, हिंदुत्वाचा जेव्हा विचार करायला जातो, तेव्हा मात्र बाळासाहेब ठाकरेंचा जेव्हा विचार होतो तेव्हा ते मराठी माणसांबद्दल बोलतात, हिंदुत्वाबद्दल बोलतात. फाजील लाड ते इतर कुठल्याही समुदायाचे करत नव्हते. म्हणजे धार्मिक च्या बाबतीत जेव्हा विचार करायला गेलं तर अनेकांचे अनेकांना त्यांनी जाहीर फटकारलेलं आपल्याला दिसून येते. परंतु अलीकडच्या काळात उद्धव बाळासाहेब ठाकरे मात्र मुस्लिम समुदायाच्या जवळ गेले आणि त्यांनी मुस्लिम समुदायाची मतं आपल्याकडे घेतली, हे देखील आपल्याला या निवडणुकीमध्ये पाहायला मिळालं. एकूणच काय तर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेकडे मुस्लिम आणि एकूण आरक्षणाच्या संदर्भानं जी काही मतं होती ती डायव्हर्ट झाली, परंतु खऱ्या शिवसैनिकांची मतं मात्र एकनाथजी शिंदे यांच्या शिवसेनेकडेच गेली असं देखील आपल्याला म्हणायला वाव राहते. एकूणच काय तर आपल्या या सगळ्याचा विचार केल्यानंतर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी आपली बदललेली भूमिका, बदललेली विचारधारा आणि भाषणाची बदललेली शैली आणि मराठी माणसांचा हिंदुत्वाचे मुद्दे सोडल्यामुळेच आज कुठेतरी एक स्ट्राईक रेट जेव्हा आपण पाहतो तो स्ट्राईक रेट उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या उबाठा सेनेचा कमी झालेला आपल्याला दिसून येतो. याच्यावरून एक लक्षात येतं की शिवसेनेचा आधार हिंदुत्व होतं, शिवसेनेचा आधार मराठी माणूस होता आणि हा आधारच खऱ्या अर्थानं उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी सोडलेला आहे. त्यामुळे त्यांचे जे काही मतं आहेत ते कमी व्हायला लागले. आपण जेव्हा पाहतो उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या एकूण सगळ्या राजकारणाबद्दल त्यांनी जी काही बदलतं राजकारण घेतलेलं आहे, या बदलत्या राजकारणामुळे त्यांच्यापासला जो शिवसैनिक आहे, जो मुंबईतला शिवसैनिक आहे, तो महाराष्ट्रातला शिवसैनिक आहे, हिंदुत्ववादी शिवसैनिक आहे, तो आता कमी झालेला आहे. हा हे सर्व शिवसैनिक एकनाथजी शिंदे यांच्या शिवसेनेकडे गेलेत आणि काँग्रेससोबत आणि राष्ट्रवादीसोबत युती केल्यामुळे ते अजूनही नाराज झालेले आहेत. कारण बाळासाहेब ठाकरे यांनी ज्या आक्रमकपणे शिवसैनिक ज्या आक्रमकपणे शिवसैनिक शिवसैनिकांना सोबत घेऊन काँग्रेस आणि राष्ट्रवादीवर टीका करायचे, त्यांच्याच मांडीला मांडी लावून बसण्याचं जे काही काम उद्धव बाळासाहेब ठाकरे करतात ते शिव खऱ्या शिवसैनिकांना आवडलेलं नाही आणि ह्यामुळेच हा स्ट्राईक रेट एकनाथजी शिंदे यांचा वाढला आणि बाळासाहेब आंबेडकर आज म्हणतायत की खरी शिवसेना ही शिंदेचीच आहे. हे एवढ्याच कारणासाठी ही शिवसेना शिंदेचीच आहे असं आपल्या लक्षात येतं. धन्यवाद.